तुम्हाला आठवत असेल तर कधी काळी आपण नोकिया, वोडाफोन यांसारखे फोन वापरायचो आणि ऑलमोस्ट सगळ्यांकडेच भारत संचार निगम लिमिटेड अर्थात बी एस एन एलचं कार्ड असायचं. पण वेळ बदलली, हळूहळू स्मार्टफोन आले आणि आता Jio, Reliance, Airtel, Vodafone, Idea यांसारख्या कंपन्यांमुळे बी एस एन एल कुठंतरी यांना स्पर्धा करण्यात कमी पडल्यामुळे बी एस एन एलची प्रसिद्धी लोप पावत गेली. पण म्हणतात ना, हर किसी का दिन आता है. आता बी एस एन एलला देखील चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. बी एस एन एल आता पुन्हा एकदा प्रसिद्धी मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय. लोकांचा कल बी एस एन एलकडे वाढताना दिसतोय आणि अशाचमुळं आता जिओ आणि एअरटेल ज्यांनी ग्राहकांची चिंता वाढवली आहे त्यांची चिंता आता बी एस एन एल वाढवू शकतो. जिओ आणि एअरटेलची डोकेदुखी वाढू शकते. बी एस एन एल दोन्ही कंपन्यांना फाईट देऊ शकते अशी चर्चा सुरू आहे. नेमकं काय सुरू आहे, काय झालंय याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, कसमादे अपडेटमध्ये आपलं स्वागत. विसाव्या शतकात दूरसंचार कंपनी बी एस एन एल एक चमकता तारा होती. बाजारात बी एस एन एलची मक्तेदारी आणि लोकप्रियता एवढी होती की ज्या ठिकाणी खाजगी कंपन्यांचे सिम वीस पंचवीस रुपयांना विकले जात होते तेव्हाच बी एस एन एलचं सिम दोन हजार रुपयांना काळ्या पैशात विकलं जात होतं. पण एक एक करून बी एस एन एलचे ग्राहक त्यांच्यापासून दूर जाऊ लागले. लँडलाईन कनेक्शनचा अभाव, खराब सेवा, रिलायन्स जिओने दिलेले ऑफर यामुळं, बी एस एन एलला सगळ्यात मोठा तोटा निर्माण झाला आणि बी एस एन एल तोट्यात गेली. पण आता याचमुळे म्हणजे जिओ आणि एअरटेलमुळेच आता बी एस एन एल पुन्हा कमबॅक करू शकते. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जिओ बाजारात आलं तेव्हा रिचार्ज प्लॅन होते ते खूप स्वस्त होते. पण आता जिओ एअरटेलसह सगळ्यांनीच आपले प्लॅन वाढवलेत, रिचार्जचे प्लॅन दुप्पट केलेत. त्यामुळे बाजारात आता बी एस एन एलची मागणी वाढते आणि याचं कारण ठरते ते म्हणजे त्यांनी स्वस्तात दिलेले रिचार्ज. खाजगी टेलिकॉम कंपन्यांच्या महागड्या रिचार्ज प्लॅनच्या तुलनेत बी एस एन एलकडे आता अनेक वेगवेगळ्या योजना आहेत, ज्यात वापरकर्त्यांना म्हणजे आपल्याला सुपर फास्ट इंटरनेट देखील ऑफर केलं गेले. बी एस एन एलमध्ये वापरकर्त्यांना कमीत कमी अमर्यादित व्हॉइस कॉलिंग आणि हाय स्पीड इंटरनेट मिळणार आहे. आता बी एस एन एल ही देशातील चौथी इंटरनेट सेवा प्रदाता कंपनी आहे, ज्याची उपस्थिती देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आहे. हा, पण एक मात्र आहे की जिओ आणि एअरटेल फाय जी सेवा देतात, पण बी एस एन एल मात्र फोर जी सेवा देतं. पण जर तुम्ही बघितलं तर बी एस एन एलचे जे प्लॅन्स आहेत ते जिओ, एअरटेल, व्ही आयपेक्षा स्वस्त आहेत. बी एस एन एल अनेकांना परवडणाऱ्या पैशात योजना देते, म्हणजे रिचार्ज देते. शिवाय बी एस एन एल सध्या भारतभर फोर जी आणि फाय जी सेवांसाठी लाखोभराचे टॉवर्स उभारत आहे आणि अशी एक माहिती बी एस एन एलच्याच अधिकाऱ्यानं दिली आहे.
हा, पण जिओमध्ये किंवा एअरटेलमध्ये फाय जी सेवा मिळते, पण बी एस एन एल अजून देखील फोर जी सेवा देतो. पण जर तुम्ही बघितलं तर बी एस एन एलचे जे रिचार्जचे प्लॅन्स आहेत ते जिओ, एअरटेल, व्ही आयपेक्षा स्वस्त आहेत. बी एस एन एल परवडणाऱ्या रिचार्ज आपल्याला देतं. शिवाय बी बी एस एन एल सध्या भारतभर फोर जी आणि फाय जी सेवांसाठी एक लाख बारा हजार टॉवर्स प्रस्थापित करत आहे, त्या प्रक्रियेत आहे असं बी एस एन एलच्या एका अधिकाऱ्यानं सांगितलंय. याशिवाय अजून एक गोष्ट बी एस एन एल करणार आहे, ती म्हणजे सरकारी telecom company M T N L B S N एलमध्ये विलीन केली जाणार आहे. M T N L company सध्या तोटा सहन करते. सरकारला एम टी एन एलचं तीस हजार कोटी रुपयांचं कर्ज फेडायचं आहे आणि हे फेडल्यानंतर एम टी एन एलचं संपूर्ण काम बी एस एन एलकडे सोपवलं जाईल. आता एम टी एन एलची जी सेवा आहे ती मुंबई आणि दिल्लीमध्ये, तर बी एस एन एलची सेवा आहे ती सगळी देशभर आहे हे आपल्याला माहिती आहे. आता हे दोन्ही एकत्र आल्यानंतर काय होईल, म्हणजेच एम टी एन एलचे आणि बी एस एन एलचं विलिनीकरण झाल्यामुळे लोकांना चांगल्या सेवा मिळतील. तसेच बी एस एन एलची पायाभूत जी सुविधा होती ती आधीपेक्षा जास्त मजबूत होईल. एकदा आपण थोडक्यात बी एस एन एलच्या जर रिचार्जवर नजर टाकली तर बी एस एन एलचा एकशे सात रुपयांचा प्लॅन आहे किंवा एकशे आठ रुपयांचा जो नवीन प्लॅन आहे त्यासाठी वेगवेगळे ऑफर्स कंपनी देते आहे, ज्यामुळे आपल्याला सगळा रिचार्ज स्वस्त पडतो आणि आपला फायदा होतोय. आणि लवकरच जिओ आणि एअरटेलला टक्कर देण्यासाठी बी एस एन एल अजून नवीन आयडिया आखतंय. शिवाय लवकरच आता फोर जीसाठी फाय जीसाठी टावर्स प्रस्थापित करण्यात आले, त्यामुळे आता बी एस एन एलचं देखील येत्या काही वर्षात फाय जी सेवा देऊ शकण्याचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होणार आहे. त्यामुळे आता या सगळ्यामुळे म्हणजे जिओनं एअरटेलनं आपले रिचार्ज वाढवलेत, व्ही I कंपनीनं पण वाढवलेत, यामुळं सगळेजण आता बी एस एन एलकडे वळत आहेत. याचं कारण म्हणजे ते देत असलेले स्वस्त रिचार्ज आणि लवकरच त्यांच्या सेवा देखील वाढणार आहेत. त्यामुळे आता एकीकडं आपण म्हणजेच एअरटेल आणि जिओने जे रिचार्ज वाढवलेत ती डोकेदुखी ठरू शकते. त्यामुळे आता एअरटेल नेमकं काय करेल, जिओ नेमकं काय करेल हे पाहावं लागणार आहे. आणि असं झालं नाही तर मग बी एस एन एल कशी नव्यानं उभारी घेईल, काय प्लॅन आखेल हे देखील पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, येत्या काळात बी एस एन एल पुन्हा नव्यानं उभारी घेईल का? जिओ आणि एअरटेल यांसारख्या महागड्या ज्यांनी रिचार्ज वाढवला अशा कंपनींना टक्कर देईल का? आणि तुम्ही कोणतं सिम वापरता, तुम्ही बी एस एन एल या पुढच्या येणाऱ्या काळात वापरू शकाल का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी कसमादे अपडेटला आठवणीनं सबस्क्राईब करा.